उद्योजक बंधू आणि भगिनींनो, आपल्यासाठी खास असलेली आणि उद्योगांना टीव्हीवर नेण्याची संधी देणारी, आपल्या आवडत्या कलाकारांसोबत रंजक गप्पा घडवून आणणारी, आपल्या संपूर्ण परिवाराची भेट आपल्या आवडत्या कलाकारास घालून देणारी, आपल्या यशामागे दडलेल्या संघर्षमय कहाणीवर प्रकाश टाकणारी, आपल्या उद्योगाला नवी ओळख निर्माण करून देणारी अशी रिसील डॉट इनची उद्योग मालिका जिचं नाव आहे.
नमस्कार, मी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी तुमचं स्वागत करते सामान्य माणसांच्या असामान्य कर्तृत्वाची यशोगाथा सांगणाऱ्या या प्रेरणादायी कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे रिसील डॉट इन प्रस्तुत यशोस्तुते.
तर चला भेटायला तुमच्या आवडत्या अभिनेत्यास किंवा अभिनेत्रीस. ही मालिका प्रदर्शित होणार दर रविवारी दुपारी बारा वाजता फक्त आपल्या N D T V मराठीवर. यशोस्तुते या बिझनेस सिरीजच्या सीझन तीन साठी लवकरच रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होत आहे. आपले नाव नोंदवण्यासाठी आम्हाला संपर्क करा.